असे निर्देश मुंबई हायकोर्टानं पालिकेला दिलेले आहेत. ही आताची महत्त्वाची मोठी घडामोड आपण पाहतो आहोत. मुंबई हायकोर्टानं या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेला हे आदेश हायकोर्टानं दिलेत. लटकेंच्या राजीनाम्यावर निर्णय घ्या असं हायकोर्टानं आता म्हटलेलं आहे. अतिशय महत्त्वाची ही घडामोड. rutuja latke यांच्या राजीनाम्यावर निर्णय घ्या असे आदेश मुंबई हायकोर्टानं मुंबई महानगरपालिकेला दिलेले आहेत. उद्या अकरा वाजेपर्यंत राजीनामा मंजूर करा असे आदेश मुंबई हायकोर्टानं मुंबई महानगरपालिकेला दिलेले आहेत. आत्ताची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतो आहोत. लटकेंच्या राजीनाम्यावर निर्णय घ्या असे आदेश हायकोर्टानं पालिका प्रशासनाला दिलेले आहेत. यासोबतच उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत राजीनामा मंजूर करा अशा स्वरूपाचे हे आदेश हायकोर्टानं दिलेले आहेत. आताची ही सर्वात मोठी महत्त्वाची घडामोड. सुनावणी दरम्यान दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद झाला, मात्र आता हायकोर्टानं जे आदेश दिले त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे, पालिकेला हे आदेश देत म्हटलं गेलंय की rutuja latke यांच्या राजीनाम्याबाबत निर्णय घ्या आणि उद्या अकरा वाजेपर्यंत राजीनामा मंजूर करा अशा स्वरूपाचे हे स्पष्ट आदेश मुंबई हायकोर्टानं मुंबई महानगरपालिकेला दिलेले आहेत. rutuja latke यांच्या राजीनाम्यावर निर्णय घ्या आणि अकरा वाजेपर्यंत राजीनामा मंजूर करा असे स्पष्ट आदेश मुंबई हायकोर्टानं मुंबई महानगरपालिकेला दिलेले आहेत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, rutuja latke यांना हा एक प्रकारचा दिलासाच म्हणायचा का?
नक्कीच हा दिलासाच आहे. मुंबई उच्च न्यायालयाने ज्या पद्धतीनं हे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की उद्या अकरापर्यंत त्यांच्या राजीनाम्यावर निर्णय घ्या आणि तो स्वीकारा, म्हणजे कुठेतरी हा rutuja latke यांना मोठा दिलासा आहे असं म्हटलं जाईल. आपल्यासोबत बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचे
बर अजित, माफ करा थांबवतोय आपल्याला. मनीषाताई कायंदे आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरनं, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मनीषाताई, rutuja latke यांना मोठा दिलासा आहे हायकोर्टाकडून, आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, हे सगळं लक्षात येत आहे की मुंबई महानगरपालिका दबावाखाली काम करत होती, हे स्पष्टच झालंय ना आता. म्हणजे मुद्दामून हा खोडसाळपणा कोणाच्या दबावाखाली, आता काय नावं घ्यायची गरज नाही, सगळ्या दुनियेला माहिती आहे की कोण दबाव आणतंय.
हा
म्हणजे हा अत्यंत म्हणजे इतका खालच्या दर्जाचं राजकारण कधी या महाराष्ट्राने पाहिलं नाही. आणि एखादे दिवंगत झालेत आमचे आमदार, तर त्यांच्या पत्नी जर का उभ्या राहू पाहत असतील तर इतकी अडथळे तुम्ही त्यांना निर्माण करणार, म्हणजे कुठल्या खालच्या दरा दर्जाचं राजकारण चालू आहे.
हां,
म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री झालात, सगळं झाला, उपमुख्यमंत्री झालात, तरी देखील अजून तुमचं समाधान झालेलं नाहीये. आणि आता महानगरपालिकेने उद्याची न वाट पाहता आजच्या आज निर्णय द्यावा.
बर बर याच संदर्भात शिंदे समर्थकांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सोबत शिंदे गट गटाचे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे प्रवक्ते नरेश म्हस्के देखील आहेत. अजित, नरेश म्हस्केंची या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.